करू सुरू. परभणी येथे संविधानाच्या प्रतीची जी तोडफोड झाली होती, त्यानंतर सर्व आंबेडकरी समाज त्या ठिकाणी निषेध करण्यासाठी जमा झाल्यानंतर पोलिसांनी जो अमानुष अशा पद्धतीचा लाठीचार्ज त्या ठिकाणी केला, त्यामध्ये एक होतकरू LLB झालेला तरुण, जो भविष्यामध्ये नामांकित वकील किंवा हायकोर्ट किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टाचा जज म्हणून या ठिकाणी कार्यरत असता, अशा तरुणाला बेदम मारहाण करून त्याचा जीव घेण्याचा, त्याचा खून करण्याचा पाप परभणी पोलिसांनी केलेला आहे. आणि त्या संदर्भामध्ये त्या पोलिसांवर कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु कारवाई न करता या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये येऊन त्या तरुणाचा मृत्यू हा मारहाणीने झालेला नाही, त्याचा मृत्यू हा श्वासोश्वासाचा त्याला त्रास असल्यामुळे झालेला आहे. तसा कुठलाही त्रास त्याला नसताना मुख्यमंत्र्याने विधानसभेमध्ये खोटी माहिती देऊन संपूर्ण राज्याची दिशाभूल केलीच, परंतु आंबेडकरी जनसमुदायाच्या भावनाशी देखील त्यांनी खिल्ली उडवलेली आहे. त्या निषेधार्थ परभणी येथून सर्व आंबेडकर अनुयायी त्या पोलीस जे आहे ते सोमनाथ सूर्यवंशीचे मारेकरी, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे जे पोलीस त्या ठिकाणी ताबडतोब त्यांना टर्मिनेट करण्यात यावं, यासाठी परभणी येथून लॉंग मार्चच्या पदयात्रेने ते मुंबईपर्यंत जात आहेत. त्यांचा मार्ग आपल्या शहरातून आहे. आपण शहरातील सर्व आंबेडकरी समुदाय, आंबेडकर औरंगाबाद शहर हे आंबेडकर चळवळीचं केंद्र असल्यानं त्यांनी मुद्दाम हा मार्ग घेतलेला आहे. त्या त्या सगळ्या लॉंग मार्चमध्ये येणाऱ्या लोकांना आपण त्यांना ज्या ज्या सुविधा देता येतील, म्हणजे त्यांची राहायची व्यवस्था असेल, त्यांच्या जेवणाची, आंघोळीची सगळी व्यवस्था आपल्याला औरंगाबाद कर आणि आंबेडकरवादी म्हणून करायची आहे. म्हणून आज या ठिकाणी काही तरुणांनी, त्यामध्ये सिद्धार्थ गंगावणे आहे, विजय वायू आहेत, किशोर गडकर, सगळे तरुण जे आपल्याला दिसत आहेत माझ्या दोन्ही बाजूनी, या तरुणांनी एक महत्वपूर्ण बैठक या ठिकाणी बोलावली होती. या बैठकीमध्ये नियोजनावर चर्चा झालेली आहे आणि अंतिम निर्णय 23 तारखेच्या बैठकीमध्ये घेण्यात येणार आहे. तरी मी या माध्यम आपल्या सर्वांच्या या मीडियाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती करतो की जे जे आंबेडकरवादी आहेत, जे जे संविधानवादी आहेत, त्या सर्व लोकांनी येणाऱ्या लॉंग मार्चसाठी वैयक्तिक आपल्याला काय काय करता येतं आपण करावं. आम्ही सामुदायिकरित्या सर्व कार्यकर्ते त्यांची व्यवस्था करणारच आहोत. परंतु समाजातील काही घटकांना वाटत असेल की पाण्याच्या बाटल्या असतील किंवा काही नाश्त्याचे पाकिट असतील किंवा त्यांच्यासोबत काही महिला आहेत, लहान लहान मुलं आहेत, काही बिस्किटचे पुडे, ज्यांना ज्यांना जे जे स्वखुशीने त्या ठिकाणी येऊन देता येईल त्यांनी देण्याची या ठिकाणी कृपा करावी, अशी मी आंबेडकर कृती समितीच्या वतीने सर्व आंबेडकर अनुयायांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि येणाऱ्या लॉंग मार्चमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन 5-10 किलोमीटर त्यांच्या सोबत जाऊन त्यांचं मनोदय आपण वाढवलं पाहिजे आणि या शासनाला इशारा दिला पाहिजे की आमच्या समाजाच्या कुठल्याही घटकाकडे वाकड्या नजरेने बघाल तर आम्ही सगळे एकत्र येऊन तुम्हाला पळता भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
नाही, नाही,
एवढं बोललोय.
बोला ना, बोला ना, बोला ना.
चा खंदा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये
पहिले सारखं नाही राहिलं, चलो.
शिप लागते त्याला.
अमानवीय आणि अमानुषपणे छळ करून त्याला मारण्यात आलं.
सर्व दिली.
हा, हे चला, चला.
महाराष्ट्र राज्याचे दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळामध्ये सांगितलं की त्याचा जो मृत्यू आहे तो त्याला रेस्पिरेशनला, श्वासोश्वास घ्यायला त्रास होत होता म्हणून झाला. मुळात ती कस्टडियल डेथ होती. पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्या पद्धतीचा आलेला आहे. आंबेडकरी अनुयायांच्या हत्या करायच्या, कत्तली करायच्या आणि गुन्हेगारांना क्लीन चिट द्यायची ही देवेंद्र फडणवीसची फार जुनी थेरी आहे. जे पोलीस होते त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, याचा निषेध म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये आंबेडकरी चळवळीने तो विषय लावून धरला. सबंध महाराष्ट्रामध्ये आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चे झाले, निदर्शने झाले, लोकांनी आवाज उठवला, परंतु अजूनही सरकार वठणीवर येत नसल्या कारणानं परभणी येथील भीम सैनिकांनी असा निर्णय घेतला की परभणीपासून ते मुंबईपर्यंत त्यांना लॉंग मार्च करायचा आहे. सबंध महाराष्ट्रातले लोक त्यांच्या पाठीशी आहेत. तो लॉंग मार्च जो आहे तो छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी 27 तारखेला आपल्या इथे या ठिकाणी येतोय. त्याचे दोन स्पॉट आहेत. समन्वयकाने ज्या पद्धतीने ठरवलंय की केम्ब्रिज या भागामध्ये त्यांना थांबायचं आहे आणि दुसरा त्यांचा टप्पा आहे तीसगाव. तर जालना रोडवरती आपल्या शहरातील आंबेडकरी चळवळीतील नेते, कार्यकर्ते यांच्या वतीनं आपण त्यांना काय सोयी सुविधा त्याच्यामध्ये देता येतील, त्या हेतून आज या ठिकाणी आपण एक प्राथमिक चर्चेच्या दृष्टिकोनातून ही बैठक आपण या ठिकाणी आयोजित केली होती. चळवळीतील काही नेते उपस्थित राहिले, काही अनुपस्थित आहेत.
23 तारखेला पुन्हा आपल्याला एक बैठक घ्यायची आहे. ती बैठक सविस्तर त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्यांना काय सोयी सुविधा देता येईल. आपल्या येणाऱ्या माता भगिनी आहेत, भीमसैनिक आहेत, त्यांचं जेवणाची व्यवस्था असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल, राहण्याची व्यवस्था असेल, अतिशय चोखपणे ते काम आपल्याला पार पाडायचं आहे. त्यामुळं परवाच्या दिवशी 23 तारखेला या संदर्भाने मीटिंग होणार आहे. या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आताच आंबेडकरी चळवळीतील नेते मिलिंद भाऊ दाभाडे यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. परंतु एक गोष्ट या ठिकाणी सांगतो की आपलं जे काही शहर आहे ते औरंगाबाद शहर हे चळवळीचं केंद्र आहे. सबंध महाराष्ट्राला, देशाला आपल्याकडनं अपेक्षा असतात. त्याच्यामुळं ज्या दिवशी तो लॉंग मार्च येथून येईल, ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या लॉंग मार्चला जॉईन व्हायचं. त्या भीमसैनिकांचं मनोबल वाढवण्याच्या हेतूनं जितकं आपल्याला त्यांच्यासोबत चालता येईल त्या त्या माध्यमातून आपल्याला चालायचं आहे. तरुण भीमसैनिकांना विनंती करतो की सोशल मीडियाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या लॉंग मार्चचा प्रचार प्रसार करा आणि जे भीमसैनिक आपल्या सोबत येत आहेत त्यांचं मनोधैर्य धैर्य वाढवण्याच्या हिशोबाने आपल्याला या पुढे काम करायचं आहे. 23 तारखेला जी मीटिंग आहे त्याच्यामध्ये सविस्तर काय नियोजन करता येईल ते ठरल. 27 तारखेला आपल्याला त्या पद्धतीनं काम करायचं आहे. एवढ्याच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. जय भीम.